नमस्कार. भारत pakistan संघर्ष हा काही आजचा नाही आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी होऊन हे दोन देश निर्माण झाल्यापासून तो सातत्यानं सुरू आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र होताच अवघ्या काही महिन्यात पाकिस्तानने टोळीवाल्यांच्या रूपानं आपलं लष्कर कापी पा kashmirमध्ये घुसवलं आणि तेव्हाचा kashmirचा राजा हरिसिंग हा kashmir भारतात सामील करायला टाळटाळ करत होता. दुसऱ्या बाजूने पाकिस्तानशी सुद्धा तो सम संधान साधून होता आणि त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू आणि गृहमंत्री वल्लभभाई पटेल पाकिस्तानच्या त्या घुसखोरीकडे अवश्य लक्ष ठेवून होते, परंतु राजा हरिसिंगला मदत करत नव्हते. तू kashmir भारतात सामील करण्याच्या करारनाम्यावरती सही कर, मग आम्ही तुला लगेच मदत करू, असा योग्य पवित्रा नेहरू आणि पटेलांनी त्यावेळेला घेतलेला होता. शेवटी ते पाकिस्तानी घुसखोर लष्कर श्रीनगरच्या अगदी जवळ येऊन ठेपल्यानंतर त्या राजा हरिसिंगला अक्कल आली आणि मग त्याने kashmir भारतामध्ये सामील करण्याच्या करारनाम्यांवरती काही अटींनुसार स्वाक्षरी केली. त्यानंतर मग तातडीने नेहरू आणि पटेल यांनी आपलं सैन्य हवाई मार्गे kashmirला धाडलं आणि आपल्या सैन्याने प्रतिकूल अत्यंत अशा परिस्थितीमध्ये प्रचंड पराक्रम गाजवत त्या पाकिस्तानी घुसखोर लष्कराला जितकं शक्य तितकं मागे ढकलून kashmirचा बहुतांश प्रदेश पुन्हा परत मिळवला. साऱ्या देशवासियांनी त्यावेळी आपल्या सैन्याच्या शूरतेचं आणि नेहरू मंत्रिमंडळाचं कौतुक केलं, अभिनंदन केलं. पुढे एकोणीसशे बासष्ट साली चीनने भारतावरती आक्रमण केलं. साधारण महिनाभर ते सगळं युद्ध चाललं आणि त्यामध्ये आपल्याला त्यावेळी माघार घ्यावी लागली. त्याला बरीच कारणं आहेत ज्यावरती लवकरच एक स्वतंत्र एपिसोड पुन्हा करू आपण. परंतु प्रामुख्यानं पंडित नेहरूंनी त्या काळी चीनवरती आवाजवी विश्वास ठेवला होता आणि चीनने त्यांच्या त्या विश्वासाला दगा दिला, चीनने विश्वासघात केला. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण त्या पराभवामध्ये सांगितलं जातं त्याच्या मागे. परंतु त्यावेळी आपल्याला माघार घ्यायला लागून सुद्धा कोणीही पंडित नेहरू आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या विश्वसनीयतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं नव्हतं. पुढे एकोणीसशे पासष्ट साली पुन्हा भारत pakistan यांच्यामध्ये मोठा संघर्ष झाला. पुन्हा काही दिवस युद्ध झालं, परंतु आपण पाकिस्तानचा डाव उधळण्यामध्ये, त्यांचं आक्रमण परत रेटण्यामध्ये यशस्वी ठरलो. त्यातून काहीही धडा न शिकता पाकिस्तानने पुन्हा एकोणीसशे एकाहत्तर साली आपल्यावरती आक्रमण केलं. यावेळी मात्र आपण म्हणजे भारताने पाकिस्तानला मोठा तडाखा देऊन टाकला, त्यांचे दोन तुकडे करून टाकले. बांगलादेश आपल्यामुळे स्वतंत्र झाला. त्यानंतर अगदी एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या कारगिल संघर्षापर्यंत पाकिस्तानच्या प्रत्येक घुसखोरीला, प्रत्येक आक्रमणाला आपण अगदी योग्य तेच उत्तर दिलं आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. मला आज जे या सगळ्यातून तुम्हाला महत्त्वाचा सांगायचा मुद्दा आहे तो हा आहे की या सगळ्या युद्धांमध्ये, या सगळ्या संघर्षामध्ये त्या त्यावेळी जे कोणी राज्यकर्ते असतील, मग ते पंडित नेहरू असतील, लालबहादूर शास्त्री असतील, इंदिरा गांधी असतील किंवा अगदी अटल बिहारी वाजपेयी असतील, त्यांच्यावरती देशातील जनतेने कधीही अविश्वास दाखवला नाही. पाकिस्तानचं जे नुकसान या सगळ्या त्यावेळच्या युद्धांच्या वेळी झालं ते त्या त्यावेळी साऱ्या जगानं पाहिलं. आपल्या कुणाही तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी, तत्कालीन पंतप्रधानांनी कधीही त्या संपूर्ण काळामध्ये कोणतेही अवाजवी दावे केले नाहीत. जी काही वस्तुस्थिती असेल ती संपूर्ण देशवासियांसमोर आणि जगासमोर सुद्धा मांडली. त्यावरती जनतेने पूर्ण विश्वास ठेवला. कोणतीही शंका कुशंका देशातील एकाही नागरिकानं व्यक्त केली नाही. मात्र मात्र मागील काही वर्षांमध्ये आपण पाहतोय की राज्यकर्त्यांविषयीच्या जनतेच्या मनातील पूर्वीच्या विश्वासाला आता ग्रहण लागलेलं आहे. पाच सहा वर्षांपूर्वीचा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेला काश्मीरमधला तो भयानक पुलवामा हल्ला असो किंवा आताचा pahalgam मध्ये झालेला दहशतवादी हल्ला असो आपल्या पर्यटकांवरचा, याबाबत जनतेमध्ये बरेच प्रवाद आपल्याला दिसतात. लोक साशंक मनानं त्याबाबत बोलताना दिसतात. आताही तमाम भारतीय जनतेच्या मनात आपल्या भारतीय सैन्याविषयी, आपल्या लष्कराविषयी पूर्ण विश्वास आणि पूर्ण आदर आहे. परंतु या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानने चीनच्या मदतीने भारताला किती नुकसान केलं याबाबतची वस्तुस्थिती सरकारकडून पारदर्शकपणे अजूनही समोर येताना दिसत नाहीये आणि त्यामुळे माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू असताना आपण पाहतो. त्यातच अमेरिकेच्या अध्यक्षांनी या सीज फायरची, युद्धविरामाची घोषणा करावी, मी भारत आणि पाकिस्तानसोबत व्यापार थांबवण्याचा इशारा दिला आणि त्यामुळे ही शस्त्रसंधी किंवा हा युद्धविराम झालं असा गेल्या चार दिवसांमध्ये वारंवार त्यांनी सांगणं हे आपल्या देशासाठी अत्यंत अवमानजनक आहे, अशी तमाम देशवासियांची आपल्या भावना आहे. त्यांच्या त्या वक्तव्यांविषयी काहीही प्रतिक्रिया आपल्या पंतप्रधानांनी किंवा आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी व्यक्त केलेली नाही, हे अत्यंत आश्चर्यकारक आणि प्रचंड संतापजनक आहे. भारताच्या स्वायत्ततेवर हे अमेरिकेचं अतिक्रमण आहे, त्याचा केंद्र सरकारने निषेध करायला हवा, परंतु ते होताना दिसत नाही. देश स्वातंत्र्यानंतर दोन हजार चौदापर्यंत कुणाही पंतप्रधानांनी किंवा केंद्र सरकारांनी कोणत्याही संघर्षात, युद्धात कोणत्याही देशांचे, कोणत्याही महासत्तांचे असे अतिरेकी आवाजवी हस्तक्षेप मान्य केलेले नाहीत. तुम्ही इतिहास चाळून बघा. आत्ताची सगळीच स्थिती सर्वसामान्य जनतेला गोंधळात टाकणारी आहे. तमाम देशवासियांनी अशा प्रसंगी सरकारसोबत आणि सैन्याच्या पाठीशी एकजुटीने भक्कमपणे उभं राहायला हवं, हे अगदी बरोबर, आणि तसंच आपण सगळे राहिलो सुद्धा, सगळे विरोधी पक्ष सुद्धा राहिले. परंतु आता सीज फायर नंतर तरी खरी माहिती द्या की जनतेला पारदर्शकपणे.
चायना, टर्की, अझरबैजान अझरबैजानसारखे देश या संघर्षात खुलेआम खुलेपणाने पाकिस्तानच्या बाजूने उभे राहिले. pahalgam हल्ल्याचा निषेध जगातील बहुतेक सगळ्याच देशांनी केला, परंतु भारताने त्यानंतर एअर स्ट्राईक सुरू केल्यावर उघडपणे त्यापैकी एकही देश आपल्या बाजूने का उभा राहिला नाही? स्पष्ट शब्दांमध्ये पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी त्यापैकी एकही देश का पुढे झाला नाही? तुम्ही अब्जावधी रुपये खर्च करून भारतामध्ये जी ट्वेंटीचं आयोजन केलं, त्या चार देशांच्या काय क्वाड की काय त्या संघटनेची स्थापना केली. साऱ्या जगभरातील बहुसंख्य देशांना तुम्ही गेल्या दहा अकरा वर्षांमध्ये अनेक वेळा भेटी दिल्या. काही वर्षांमध्ये तर अशी परिस्थिती होती अनेकदा की तुम्ही मायदेशात कमी आणि परदेशातच जास्त. सर्वाधिक म्हणजे जगातील सर्वाधिक देशांना भेटी देणारा एकमेव पंतप्रधान असा तुमचा लौकिक झालेला आहे. मग त्यापैकी कुणीही देश या संघर्षामध्ये स्पष्टपणे आपल्या बाजूने का उभा राहिला नाही? त्यांनी पाकिस्तानचा निषेध का केला नाही? मागच्या अकरा वर्षांमधले तुमचे सर्वाधिक दौरे अमेरिकेमध्ये झाले, का त्याच देशाने यावेळी आपली अशी महत्त्वाच्या वेळी गळचेपी केली? मग तुमच्या त्या दौऱ्यांचं नेमकं आउटपुट तरी काय? मुळात pakistan पुरस्कृत दहशतवादी आपल्या देशामध्ये सीमेपासून शे दीडशे किलोमीटर त्या pahalgam मध्ये आतमध्ये घुसून आपल्या पर्यटकांवरती खुलेआम गोळीबार करतात, त्यांना मारून टाकतातच कसे आणि त्यानंतर ते गायब होऊच कसे शकतात अजूनपर्यंत, हे प्रश्न आहेतच अत्यंत गंभीर. परंतु आपल्या भारतीय नागरिकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आम्ही एअर स्ट्राईक केला, पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आम्ही हे महत्त्वाचं पाऊल उचललं, तर ते थांबवणारे डोनाल्ड ट्रम्प कोण? त्यांचं आपण कशासाठी ऐकलंय? आता आपल्या देशाचा कारभार याच्यापुढे अमेरिका चालवणार आहे का? सगळे प्रश्न आणि प्रश्नच आहेत आणि त्या प्रश्नांवरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या तिरंगा यात्रांचा हा सगळा ड्रामा सुरू झालेला आहे, बाकी काही नाही. सैन्याच्या गौरवीकरणाच्या आड आपल्या फसलेल्या परराष्ट्र नीतीचं अपयश लपवण्याचे भाजपचे हे सगळे उद्योग आहेत. आपण vishwaguru असल्याचा जो डांगोरा पिटला जात होता, ढोल बडवले जात होते, तो कसा टचकन फुटला, ते लपवण्याचा भाजपचा हे सगळे केविलवाला केविलवाणे प्रयत्न आहेत. हे किती देशप्रेमी आहेत आणि यांच्या मनात आपल्या सैन्याविषयी किती आदर आहे ते यांचा तो मध्य प्रदेशचा कोण मंत्री तो आणि भारतीय जनता पार्टीचा तिथला प्रमुख नेता कुंवर विजय शाह यानं दाखवून दिलंच परवा. त्या आपल्या कर्नल सोफिया कुरेशी ज्या या संघर्षात आपल्याला रणभूमीवरती घडणाऱ्या सगळ्या घटनांची माहिती सैन्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून सातत्यानं देत होत्या, त्यांना पाकिस्तानी दहशतवाद्यांची बहीण म्हणाला तो भारतीय जनता पार्टीचा हरामखोर नेता आणि मंत्री. आणि हे लोक सैन्याचा गौरव करण्यासाठी तिरंगा यात्रा काढतायत इकडे, ढोंगी कुठले. आता मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मला समोर टी व्हीवरती दिसतंय की जम्मू आणि kashmirच्या त्राल भागामध्ये दहशतवाद्यांमध्ये आणि आपल्या सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू झालेली आहे.
मग काय साध्य झालं या सीज फायरमधून? pakistan शांत बसणाऱ्यांमधला आहे का? तिथलं लष्कर दहशतवाद्यांना समर्थन देण्यापासून कदापि मागे हटणार नाही. त्यात त्यांचे प्रचंड मोठे आर्थिक लागेबांधे आणि मोठे आर्थिक व्यवहार असतात. त्यातच आता कालच त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून तब्बल बारा हजार कोटी रुपये कर्ज म्हणून मिळालेत, नाममात्र व्याजानं. ते काय pakistan विकासासाठी खर्च करणार आहे का आपल्या देशाच्या? खासदार असदुद्दीन ओवेसी परवा अगदी बरोबर बोलले एका भाषणात, तो सगळा पैसा दहशतवादी तयार करणे आणि त्यांना हत्यारं पुरवणं यासाठीच खर्च होणार आहे. आणि आपलं दुर्दैव असं की आपण स्वतःला महान मोठे विश्वगुरू वगैरे म्हणून घेतो, परंतु pakistan ला मिळणारी ही प्रचंड मोठी आर्थिक मदत आपण रोखू शकलो नाही, काही काळापुरती सुद्धा नाही. एकही देश ही मदत pakistan ला देऊ नका, तो दहशतवादी देश आहे असं बोलला नाही. मग कसले विश्वगुरू आपण? काय आपलं महत्त्व आहे? मला सातत्यानं पडणारे हे सगळे प्रश्न मी आता तुमच्यासमोर मांडलेत आज. काय उत्तरं त्याचे तुम्हाला वाटतात ते तुमच्या प्रतिक्रियांमधून मला कळवा. आणि असो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की त्या भयंकर अशा pahalgam हल्ल्यानंतर मी स्वतः kashmirला गेलो होतो. तिथे जाण्यामागची सगळी भूमिका मी तिथून जे एपिसोड आपल्या अभिव्यक्तीचे बनवले त्यातून मांडलेले आहेच. परंतु तिथेच माझे अनेक महत्त्वपूर्ण डॉक्युमेंटरीचा निर्माता, दिग्दर्शक, अत्यंत संवेदनशील माणूस varun sukhraj याच्याशी भेट झाली. त्याची एक मुलाखतसुद्धा मी तिकडे असतानाच घेतली, तीसुद्धा आपल्या अभिव्यक्तीवरती आहे. तुम्ही पाहिली नसेल तर जरूर पहा. म्हणजे varun sukhraj काय आहे हे तुमच्याही लक्षात येईल. तर varun sukhraj तिकडे अनेक काश्मीरी लोकांना त्यावेळी भेटत होता, त्यांच्याशी चर्चा करत होता, त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्या हल्ल्यानंतर ते सगळं त्यांनी रेकॉर्डसुद्धा केलं. मी सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच्यासोबत त्याच्या त्या कामामध्ये सहभागी झालो होतो. त्यावर आधारित ulfat ही डॉक्युमेंटरी लवकरच प्रदर्शित होईल सगळीकडे. परंतु त्याआधी आज त्या डॉक्युमेंटरीचा ट्रेलर इथे तुम्हाला अभिव्यक्तीच्या सगळ्या प्रेक्षकांना पाहण्यासाठी मी टाकतोय, जरूर पहा. आणि हो, आपला abhivyakti channel तुम्ही सबस्क्राईब केलं असेल अशी अपेक्षा आहे. केलं आहे का? नसेल केलं असेल अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. आणि आता पहा ulfat या येऊ घातलेल्या varun sukhraj यांच्या येऊ घातलेल्या डॉक्युमेंटरीचा हा ट्रेलर.
इतनी भीड़ थी ना सर यहाँ पे, इतनी भीड़ थी ये जहाँ से हम अब यहाँ तक आए ना, कम से कम तीन चार घंटे का रास्ता था ये, इतना जाम, ट्रैफिक जाम।
थोड़ा बताइए, हुआ पति को मार दिया।
एक इंसान का कत्ल करना तमाम इंसानियत का कत्ल है। हमारे दिलों में इतना बड़ा सदमा है जैसे कि हमारे घरों में कोई मरा है, क्योंकि वहाँ पे हमने छब्बीस डेड बॉडियाँ देखी हैं, तो हमारे दिल में कैसा सदमा आएगा, सोचने वाली बात है।
खतरा ही खतरा मंडरा रहा था सर पे। ये भी नहीं सोचा हमने कि कहीं वो दरिंदे मौजूद मत है अंदर गार्डन में। हम अंदर चले गए, जो भी जितने भी जिंदा थे वहाँ पे, जितने भी ज़ख्मी थे, सबको हमने रेस्क्यू किया, तीन या चार बंदों ने टोटल। जब तक वहाँ पे ऑलरेडी पुलिस फोर्स पहुँची, आर आर पहुँची या सी आर पी एफ पहुँची, तब तक हमने ज़ख्मियों को नीचे लाया। ये मन में नहीं रखा कि कहीं हमको भी मत मारेंगे, हमने सोचा मारेंगे तो मारेंगे।
It is not Bollywood. I'm sorry, it is not Bollywood.
कश्मीरियत है क्या?
कश्मीरियत का जो एपिसेंटर है, कोर है, वो इंसानियत है।
हिंद मुसलमान बेोन मह जानन अख तो ब्याख, तत कुफर इस्लाम हियो हियो इतिहाद वसे।
Sit down. Stand up. Sit down.